नमस्कार, मी गिरीश मामिडवार, मामिडवार कृषी सेवा केंद्र, नांदेड. साधारण माझे पंचवीस वर्षापासून या धंद्यामध्ये धंदा कर व्यवसाय आहे आणि माझ्याकडे बरेच कंपन्याची कामं आहेत. त्यापैकीच एक आर्डोर सीड्स नावाची बी कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये विजय आणि विराट या दोन टरबुजाच्या व्हेरायट्या अतिशय चांगल्या प्रकारे आलेल्या आहेत. त्यातली विजय ही व्हे व्हेरायटी आहे ही पावसाळ्यासाठी उत्कृष्ट असून जून ते डिसेंबर या कालावधी लाव या कालावधीमध्ये लावण्यासाठी अतिशय चांगली राहिलेली आहे आणि विराट ही व्हेरायटी उन्हाळ्यासाठी चांगली आहे. तसेच या कंपनीचे झेंडू ड्रीम येलो नावाची व्हेरायटी याची पण चांगल्या प्रकारे मागणी आहे. तसेच या कंपनीचे कांदा बियाणे अमूल्य पुन्हा फुरसुंगी हे पण आम्ही विक्री केलेले आहे, त्याची पण डिमांड चांगल्या प्रकारे आहे. विजय ही व्हेरायटी पावसाळ्यासाठी सुटेबल, आपलं पावसाळी आणि हिवाळ्यासाठी सुटेबल असून बाकी कंपन्यापेक्षा थंडीमध्ये लागवड करण्यासाठी अतिशय योग्य आहे. साधारण पाच ते सहा किलोपर्यंत फळाचं वजन आहे आणि त्याचं गर पण जाड असल्यामुळे ट्रान्सपोर्टिंगला पण त्याच्यात अजिबात प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे ही व्हेरायटी लागवडीसाठी अतिशय अतिशय उत्कृष्ट आहे. तसेच विराट ही व्हेरायटी उन्हाळ्यासाठी म्हणजे उन्हाळी म्हणजे जानेवारीपासून लागवड करण्यासाठी अतिशय उत्कृष्ट असून ही व्हेरायटी साधारण मर रोगासाठी बाकी व्हेरायटीपेक्षा बी अतिशय सहनशील आहे. यामध्ये मर रोग अजिबात दिसून येत नाही. त्या आणि त्याचाही गर जाड असून ट्रान्सपोर्टिंगसाठी अतिशय चांगली व्हेरायटी आहे. तसेच टरबूज लागवडीसाठी विजय आणि विराट या दोन्ही व्हेरायट्या आमचे कृषी सेवा मामिडवार कृषी सेवा केंद्र येथे अवेलेबल असून जर लागत असेल तर आपण आपल्या आमच्याशी संपर्क करू शकता. पत्ता मामिडवार कृषी सेवा केंद्र, कदम कॉम्प्लेक्स, डॉक्टर लाईन, कला मंदिर, नांदेड. आणि माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी एकवीस पासष्ट. आम्ही खात्रीने सांगतो की या व्हेरायट्या लावा आणि भरघोस उत्पन्न मिळवा. धन्यवाद.